बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्यावर आज काय घडलं पाहूया. सुरुवातीलाच रितेश यांनी निक्कीची कानउघडणी केली, तसेच जान्हवीची देखील कानउघडणी केली. यानंतर योगिताला मिसिंग इंडिया हे टायटल दिलं, कारण योगिता गेले काही दिवस दिसलीच नाही, फक्त तिला सौरभची आठवण येते एवढाच विषय घरात चालला. नंतर अंकिता वालावलकरला मराठी कार्ड प्ले करते असा आरोप करण्यात आला. त्यानंतर घरात पिकनिकला कोण आले असं विचारलं असता रितेशजींनी निक्कीला विचारलं असता निक्की म्हणाली, अभिजित, पुरुषोत्तम आणि आर्या तिला पिकनिकला आल्यासारखे वाटतात. यानंतर रितेश यांनी घरात पिकनिकला कोण आलंय याबद्दल सांगताना धनंजय यांच्याकडे बोट दाखवत स्वप्नात गेम सुरू आहे का, कोल्हापूरच्या रंकाळ्याला घेऊन गेलाय असं वाटलं. त्यावर धनंजय म्हणाले, नाही, मी गेम खेळतोय, मला गेम कळतोय असं सांगितलं. यानंतर रितेशजींनी पंढरीनाथ यांना समजावून सांगितलं. यानंतर वैभव चव्हाणची कानउघडणी करण्यात आली. वैभव चव्हाणला तू अरबाजची कॉपी करतोस असं म्हणण्यात आलं. त्यानंतर शेवट जाताना सेफ कंटेस्टंट कोण आहेत याबाबतीत सांगताना सूरज चव्हाण आणि वर्षा उसगावकर या दोन जणांना जाता जाता सेव्ह करून गेले. सूरजला आता गप बसायचं नाही, गेम समजून घ्या आणि आता सोडायचं नाही असं सांगितलं. तेव्हा सूरज म्हणाला, मी बुक्कीत टेंगूळ देणार, तर यावर बुक्कीत टेंगूळ म्हणायचं करायचं नाही असं सांगितलं. त्यानंतर आता उरलेले चार जण त्यांचं काय होणार हे आपल्याला उद्याच्या भागात कळेल. जाता जाता रितेशजी यांनी सांगितलं की उद्या 1 वाजता म्हणजेच रविवारी 1 वाजता एक्स्ट्रा कल्ला हा एपिसोड दाखवला जाणार आहे. जे या गेल्या आठवड्यात टीव्हीवर नाही दाखवलं गेलं ते उद्या 1 वाजता एक्स्ट्रा कल्ला या एपिसोडमध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर जाता जाता रितेश देशमुख म्हणाले, ज्याला इथे गेमचा भान नाही त्याला या घरात स्थान नाही. तर तुम्हाला आजचा भाऊचा धक्का कसा वाटला? हा एपिसोडमधील तुमचा आवडता क्षण कोणता कमेंटमध्ये सांगा. तसेच रितेश देशमुख यांचं सूत्रसंचालन तुम्हाला कसं वाटलं हे देखील कमेंटमध्ये सांगा.